Welcome to Dhanesh Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विषय असा आहे, आज मी बाहेर जेवायला जाणार आहे. मला तरी आज म्हणजे वीकेंड आहे, उद्या शनिवारी उपवास असते. म्हटलं आज शुक्रवार थोडंसं बाहेर जाऊन जेवून यायचं असं माझं प्लॅनिंग आहे. पण दीपू स्वयंपाक घरात बनवा लागल्या, तिला कसं तरी मनवायचं आहे मला की बाबा आपल्याला बाहेर जायचं आहे, पण ती स्वयंपाक बनवा लागल्या. बघूया आता. मी फॅन तर मोठ्यानं लावलोय कारण मी बोलतेला आवाज तिच्यापर्यंत जाता कामा नये. बघू काय करायला लागले आज जाऊन, मग प्लॅन करूयात काय म्हणत्या काय नाही. चला मग काय करते बघूयात. होय का दीपू,
हम्म काय हो?
ते नव्हे तुला काय तर सांगायचंय मला.
काय?
ऐक तर माझं इकडं.
बोला तर. कान उघडे.
अगं, काल दोन दिवसापासून मला वाटत भूक लागेना, जीव पण म्हणजे जीवच वाटेना झाले, काय करू?
का? <laughs> मला माहिती आहे तुम्हाला हे असं कधी वाटतं ते.
हा नाही का, तू स्वयंपाक बनवा लागलीस काय?
हो.
म्हणजे ती कसं झालं माहितीये का, घरातलं स्वयंपाकाचा वास स्मेल आला, वास आला की मला असं वाटायला लागलंय की ती मला ही वाटायला काय
हम्म नको. खाऊ नये.
नाही ग, कसं तरी असं पोटात कसं तरी वाटते.
कसं तरी.
आ
मग काय खाऊ वाटते?
का खावंच असं नाही, मला असं वाटायला लागले कसं तरी व्हायला लागले, मला स्वयंपाक नको, जरा बाहेर जाऊया, बाहेर जायचं जरा.
मग हम्म
स्वयंपाक जा केलीस का अजून, का करायचंयस?
केलाय.
हा
केलाय, भाकरी करायची.
आ, भाजी आमटी केलीस वय?
आमटी केल्या, भात केलाय.
मग आता काय करायला पाहिजे, बाहेर जायचं होतं की ग.
भाजी. मग केलाय ना आता.
आ
करायच्या आधी सांगायचं.
अगं तसं नाही ग, मला ते मला कसं तरी वाटायला लागलंय मला ती, म्हणजे असं वास नकोच, नको नको वास, वासच नको असं वाटायला.
हम्म वाटतंय तुम्हाला कस तरी. मग कशाचा बाहेरचा वास पाहिजे व्हय?
मसाले पदार्थ जास्त नको ग, मसाले तू जास्त मसाले घातलीस ते भाजीत.
बाहेरचा वास पाहिजे.
तसं नाही, भाजीत जास्त मसाला केलीस तू म्हणून म्हटलं.
कसला मसाला हो?
हा
हॉटेलमध्ये बिना मसाल्याचे करतात होय ना?
नाही, थोडस लाईटली बाहेरच जर खाऊन ये म्हणत होतो.
हम्म
हा सांग की जरा.
हे कोण खायचं?
ते पण बघूया की सकाळी खाव्यात. कशाची आमटी केलीस तू आता?
तो काय मुगाची.
मुगाची आमटी केलीस ना?
होय.
मग सकाळी मिसळ म्हणून खाऊया की, राहून दे.
हम्म होय.
हा करूया.
चालतय की.
हा मग तयार हो, तयार हो की काय करायला लागलीस ते?
चालतय. आमटी.
पटापट तयार हो ग, जाऊया लवकर.
हम्म जावे.
हा इथं लय ऊन ऊन लय आणि ऊन लय आहे ग, ऊन लय लय कस तरी व्हायला लागलंय घरातलं वाटतं मला ही व्हायलंय, पोट फुगल्यासारखं असं वाटायला लागलंय.
होय.
हा मनावर घे की मी का मुद्दाम सांग तुला असं वाटतंय का मी मुद्दाम सांगतो असं वाटतंय तुला?
होय. होय.
नाही, मी असं काय सांगितलं, मी मुद्दाम सांगितलेलं वाटतंय तुम्हाला.
काय?
मी जर का असं काही सांगितलं तर.
तू कधी काय, मी कधी तू असं बोलत नाहीस, तुला आवडते ना.
पण काय ह्याच्यात ओआरएस होत.
आ
हम्म.
काय करायलीस ते मसाला कशाचा काढालीस? पटापटा बोल ना मला सा.
काय?
तू तो एक काम कर, लवकर लवकर तयार हो.
हम्म.
मला थोडस तिकडं जाऊन येऊया.
हम्म.
मग ते भाजी केलीस ते उद्या सकाळी खाता येईल. हा, चालेल.
हम्म. चालतंय आता काय. चा चालवायचंच ना, चालवून सांगते कुणाला.
चल मग, चल लवकर पटापटा आवर. नाही ते हे व्हायला लागलेलं आहे, म्हणजे सगळं थोडंसं बाहेर वारेल गेलेलं बरं. संध्याकाळचा टाइम आहे, आई पण गेल्या दक्षला घेऊन बाहेर. म्हटलं तू पटापट आवर, आईला मी खाली बोलून आणतो काय, तोपर्यंत तू तयार होऊन बस, मग जाऊया.
हम्म.
हा, आवरतीस?
हम्म. पाणी पाणी कोण भरायचं?
पाणी काय तू किती एक दोन प्यायला किती लागतात माणसाला?
हम्म.
हा,
थोडस पिण्यापुरतं.
थोडस लागतं ते घागर बरोबर भरून ठेव म्हणे. चालते, चल आवर मग पटपट. हा चल जातो मी लवकर पटपट पट.
चला.
असं असं प्लॅन केलं मी. आता जायचं आणि जेवून यायचं. आणि जेवायला गेलेलं पण म्हणजे व्हिडिओ होऊ शकत नाही, कारण तिथं खूप गर्दी असते. आणि काम करतो मी की त्याला ना हे करतो, पोस्ट करतो मी यूट्यूबला, फोटो वगैरे पोस्ट करतो.
हम्म.
मग तयार हो पटापटा तू, काय हा पोस्ट करतो मी.
हो.
Bye bye.